रायगडच्या पालकमंत्री पदाचं अजूनही भिजत घोंगडा आहे. पालकमंत्री पदाच्या वादावर काही तोडगा निघत नसल्यानं जिल्हा म्हणून रायगडला मोठा फटका बसतोय. जिल्हा विकास आराखडा तयार नसल्यानं नियोजन बैठकीतून रायगडला वगळण्यात आलंय. बघूया.
पालकमंत्रीपदाच्या वादाचा रायगडला फटका. कोकण विभागीय नियोजन बैठकीतून रायगडला वगळलं. रायगडचा विकास आराखडा कधीपर्यंत रखडणार? राज्यातल्या पालकमंत्रीपदाची घोषणा होऊन एक महिना होत आला तरी रायगडचं पालकमंत्रीपद कुणाला द्यायचं हे काही ठरत नाहीये. पालकमंत्रीपदावर एकमतानं काही निर्णय होत नसल्यानं Raigad जिल्ह्याला याचा फटका सहन करावा लागतोय. पालकमंत्री नसल्यानं जिल्हा नियोजन समिती गठीत झाली नाही, त्यामुळे पुढच्या आर्थिक वर्षाचा विकास आराखडा अद्याप तयार झालेला नाहीये. त्यामुळे नियोजन मंडळाच्या कोकण विभागीय बैठकीतून Raigad जिल्ह्याला वगळण्यात आलं. दरम्यान जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाच्या वादाचा विकास कामांवर कुठलाही परिणाम होणार नसल्याचं मंत्री Bharat Gogawale म्हणतायत.
जरी ते नाही घेतलं तरी पण त्याचा परिणाम जिल्ह्याच्या विकासाच्या साठी काय चुकीचा होणार नाही. जे होईल ते चांगलं होईल. <clears throat> थोडी जी काय तांत्रिक बाबीची अडचण आहे ती काही दिवसात दूर होईल आणि त्याची वेगळी मिटिंग आम्ही घेऊ शकतो, तसं काय हरकत नाही आहे. आणि ज्या वेळेला होईल त्यावेळेला जलद हा आराखडा तयार करून आम्ही पुढच्या बाबी विस्तृत करू.
तर स्वतंत्र बैठक घेऊन जिल्ह्याचा विकास आराखडा तयार केला जाईल. पालकमंत्रीपदाचा कुठलाही तिढा नाही, काही निर्णय घ्यायला वेळ लागतो अशी सारवासारव राहुल नार्वेकरांनी केली आहे.
या संदर्भात शासनाने योग्य ती पावलं उचलतील शासन आणि निश्चितपणे Raigad जिल्ह्याला न्याय मिळेलच आणि Raigad जिल्ह्याला जी आवश्यक निधी आहे किंवा विकास कामं करण्याची गरज आहे शासन निश्चितपणे हे पार पाडेल. तिढा असा काय नाही आहे, काही निर्णय घ्यायला वेळ लागतो तर ते निर्णय घेतले जातील, पण त्यामुळे कुठच्या विकास कामाला दिरंगाई होणार नाही.
रायगडमध्ये Shiv Sena आणि राष्ट्रवादी दोन्ही पक्ष पालकमंत्रीपदावर अडून बसलेत. कुणीही माघार घ्यायला तयार नाहीये. राजकीय पक्ष आणि नेत्यांच्या आडमुठेपणाचा जिल्ह्याला मात्र फटका बसतोय. आता तरी जिल्ह्यासाठी राजकीय पक्ष पालकमंत्रीपदाचा निर्णय लवकर घेतील का हे पाहावंच लागेल. प्रफुल्ल पवार, झी चोवीस तास, Raigad.